विधानसभा मतदारसंघावर भाजपने पुन्हा एकदा दावा केला आहे. त्यामुळे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात पुन्हा एकदा भाजप विरुद्ध शिवसेना असा सत्ताधारी पक्षामधला संघर्ष चव्हाट्यावर आला आहे. भाजप युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल परब यांनी पत्रकार परिषद घेत भाजपलाच हा मतदारसंघ सुटणार असल्याचा दावा केला आहे. तर तुम्ही इच्छुक आहात का या प्रश्नावर त्यांनी पुन्हा एकदा मौन बाळगले आहे. मात्र विशाल परब यांनी गेले दोन वर्षात प्रचाराचा धडाका लावला असून ते या विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवतील असे बोलले जात आहे. यात हा मतदारसंघ भाजपला सुटणार असल्याचे त्यांनी नवीन एक दावा केला आहे. त्यामुळे येथील शिवसेनेचे स्थानिक आमदार दीपक केसरकर हे आता काय भूमिका घेतात त्याकडे पाहणे औत्सुक्याचं ठरणार आहे. कारण महायुतीतून ही जागा विद्यमान आमदार दीपक केसरकर यांना सुटणार जवळपास निश्चित आहे. त्यामुळे विशाल परब हे बंडखोरी करतात का की भाजप या ठिकाणी मैत्रीपूर्व लढतीचा प्रयोग आजमावते याकडे सिंधुदुर्गवासियांचे लक्ष लागून राहिले आहे.
प्रत्येक मतदारसंघावर प्रत्येक पक्ष दावा करतोय. तुम्ही सावंतवाडी विधानसभा मतदारसंघावर भारतीय जनता पक्षाचा दावा करताय का?
अ, अजून तर काय मी कुठल्याही प्रेसला माध्यमांना मला काय पाहिजे असं मी केव्हा बोलले.
नाही, तुम्हाला नाही, पक्षाला मिळावी सीट.
अ, भारतीय जनता पक्षालाच सीट मिळणार, कारण आमचे वरिष्ठ नेते कायमस्वरूपी भारतीय जनता पक्षाचं ध्येय धोरण पाहून जे धोरण त्यांचं असेल तेच धोरण आमचं असेल.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.